Neem valley resort hotel, Yash restaurant तसंच ऐश्वर्या डिझायनर स्टुडिओ असं श्री संजय हिरे यांच्या उपक्रमाचं आज चिंचावडमध्ये माझ्या हस्ते अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे. अ, ह्या परिसरातील सर्व नागरिकांना याचा फार उत्तम पद्धतीनं लाभ घेता येईल. अ, बऱ्याच जणांचे विवाह सोहळे असतील, अ, चांगल्या जेवणाची अ, मागणी असेल, त्या सर्वांना इथे माफक दरामध्ये त्या गोष्टी उपलब्ध करून अ, मिळतील. आणि दुसरं म्हणजे ह्या अ, सगळ्या उपक्रमाला चिंचावडकरांनी, निंबोणीकरांनी, मालेगावकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं मनापासून वाटतंय. आणि एकदा त्याची चव आवडली, एकदा ह्या उपक्रमाचं गांभीर्य कळालं, लोकांना आनंद मिळाला, तर त्यातून हा एक खूप चांगला रोजगार इथल्या स्थानिक तरुणांनाही उपलब्ध होईल. त्यासाठी अ, माननीय अण्णांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.